तर ते सुद्धा नक्की सांगा, कारण की इथून मागे बऱ्याच वेळा मी एका व्हिडिओत बोलले सुद्धा होते. काय म्हणले हो तुम्ही?
ओवे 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 ओवे.
हां होय हो काका, काय म्हणता ते? ओवी बाय बाय पियुष. आणि पण मातीचा एवढा भारी वास येतोय ना, खरंच मला खूप आवडतो पाऊस पडल्यानंतर तो मातीचा येणारा वास. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर आता आमचं सगळं आवरलंय, मुलांची जेवणं चालली आहेत. आरू झोपलाय आणि ओवीडी इकडं बसली मम्मीकडं तिच्या. ओवी हाय कर, ओवी कर हाय, <laughs> घ्या जेवून चला. तर ओवीला म्हटलं चल आपण ब्लॉगची सुरुवात करूया. अद्वैत लगेच पळत आला मला घेऊन उचलून. त्याचं म्हणणं आहे ब्लॉगची सुरुवात माझ्यासोबतच झाली पाहिजे, हो ना? हम्म हाय करा, फ्लँकिश दे, good day, say have a good day. विचारात पडलाय तो. ठीक आहे चला, आता आम्हाला जेवायचंय, जेवण वगैरे करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओविडे का खाते तू? भोपा झालं तुझ्या? डेअरी मिल्क खाती? पप्पांना नाव सांगू काय पण देते मम्मी खायला? छोटी आहे म्हणा अजून. मम्मीला सांग.
इधर क्यों गया?
ओवी सगळी पोरं झोपली आहेत, इकडे एक झोपलाय, आरू झोपलाय आत, आणि हा चाललाय कुठं?
इधर नहीं आने का.
ओय <laughs> ते हसते पण कशी. ओवी धर,
जुनी माणसं
काय खाल्ली ना तू मम्माची ही?
आली.
बघ कसं चावतंय बघ पटापट.
हे घ्यायचं,
काय काय तिकडं काय तिकडं काय तिकडं काय हो काय ओवी तिकडं बुर
स्क्रब स्क्रब घ्यायचं आणि काय ते म्हणतात क्लिन्झिंग घ्यायचं. क्लिन्झिंगनी मसाज करायची.
बुर बुर बुर. अच्छा
तिचे पण एवढे नाही
डुमुबाई कोण आहे बघ इथं, कोण आहे बघ इथं, कोण आहे बघ, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे इथं, कोण आहे हे, कोण आहे हे, कोण आहे हे, कोण आहे हे? इथे बघ ना खाली, कोण आहे, कोण आहे?
दोन दोन चार वेळा केलं होते.
ओवी आहे का? ओवी, ओवी पाणी पाहिजे ना तुला थंड थंड? मजा घे. हा बस.
अवतारात चला कोण कोण निघणार?
ह्या चालल्यात मम्मीकडे आता, मम्मीकडे चालल्यात. ओवी पण जाणार आहे आईकडं. ओवी पण जाणार आहे का? हं? तू जाणार आहे? नको जावा. कुठं बसलंय पिल्लू, कुठं बसलंय? आम्ही कुठं बसलोय? आवाज दे, तू बोल, तू बोल, मैया बोल, मैया. ओवी कोण आहे बघ इथं, कोण आहे बघ, कोण आहे? दादा रडला का ग? रडला का ग दादा? सगळे दादा भोपेत हो ना? ओवीडी, ओवीडीला झोप नाही येत. पी दे मला एक, पी दे, देते का? ऐ ऐ ऐ ऐ, अरे कुठं बघते बाळ? बाळ मैयाकडे नाही बघते. तिकडं काय काय तिकडं? दादा का रडला बरं एवढा?
उठला असेल.
हम्म.
हा, तसं
कोण आहे,
पाऊस पडला असेल ना पाऊस.
कोण आहे? काय काढायचे का तुला ती कपडे?
तसं ते बाहेरचे दादा असतात त्याला पाहिजे.
नको आहे का तुला ती कपडे? ओविडे नकोय का तुला? दुसरे घालायचं?
तो काढल्यात ना.
पप्पा आता आता बोलायला पाहिजे.
काका काय गाणं म्हणत होते तुला? ओई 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 ओई.
ओन्यो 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 ओफी ओफी ओफी
ओफी नाही ती ओवी ओवी.
ओफी ओवे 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 ओवे
काय म्हणले हो तुम्ही? हा होय हो. काका काय म्हणतात ते? ओवी वॉटरमेलन कट करून दे ओवीला म्हणतात ते ना? ओवी हा थांब, तुला म्हणतात ते काका.
ओ ए ओ ए ओ ई ओ ई ओ ई ओ ई मोये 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 मोये.
ओवे ओवे ओ ओई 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 काय?
असते ती ओवी. काय ग, काय म्हणतात काका
मुई मुई
ओवीला? काय म्हणतात ते?
मुई मुई.
डू मोबाईल ह्या. नीट भाषा, नीट भाषा, पडसान पडसान.
सगळे उठले का वगैरे बाहेरचे?
हा बाहेरचे सगळे नाही उठले, बाहेरचे सगळे नाही उठले, सगळे भोपे आहेत म्हणा
सगळे झोपल्यात.
आणि उभी एकटी
दादा.
हरू तो.
उरली.
ओविडी भूड चालली तू? पिलू भूड चालला? ओवीचा आज मूड नाही, ओवी शांत शांत आहे नुसती, झोप आली ओवीला. हो ना ओवी?
ओवीला भूक आली का शुनू? आम्ही नाही तयार झालो, आम्हाला कुठं नाही जायचं. तर आता ह्यांचं आवरलंय आणि ह्या चालल्या ते मम्मीकडे. उज्ज्वला आवरती अजून. ओवीडी झोपली आणि इकडे पियुषचं काहीतरी वेगळंच चाललंय. आणि पसारा पडलेला आहे. आता हे गेल्यावरती सगळं आवरणार आहे मी. कविश कोण आहे? हाय करा. हाय हाय, अरे वा वा. आणि हरी उई इकडे आणि उज्ज्वला टिकली लावते. त्यांना उशीर झालाय खरं तर खूप, साडेपाच वाजून गेलेत आणि मग मुलं आहेत सोबत, त्यामुळे म्हटलं लवकर जाऊया. आम्ही सगळी जाणार होतो पण आता यांच्या पायाला लागल्यामुळे मी नाही जाणार आहे. आणि ह्या चालल्या ते चौघी, तिघी सॉरी, तायडीचं लक्षातच येत नाही, ती आली नाहीये, चौघीच येतं मग तोंडामध्ये सारखं. ती येईल कदाचित एवढ्या एक दोन दिवसांमध्ये. तर ठीक आहे, चालेल, चला आता यांना खाली सोडवून येते आणि मग तुम्हाला भेटते. बाय ओवी, उद्या या लवकर. उज्ज्वला गेली खाली. मम्मा तुला यायचं? आदोडी करतीये मम्मा. आडे आडे, चला चला.
आपण असं पकडायला लागतो.
आता ह्या मम्मीकडे चालल्यात आणि उद्या येणार आहेत दुपारी. हो ना ओवी? हो ना गो ओवीडे? चला त्यांना खाली सोडून येते. बाय बाय पियुष. तर ही लोक आत्ता गेली आणि एक पाच दहा मिनिटातच पाऊस यायला लागलाय. पण यांना रिक्षा मिळाली पाऊस यायच्या आधी, त्यांनी डायरेक्ट रिक्षा केली मग मम्मीकडे जायला. नॉर्मली तसं थांबा रू ह्याच्यावरती सीटवरची रिक्षा म्हणजे बघतो, पण मग त्यांनी डायरेक्ट इथनं केली रिक्षा. आणि खूप पाऊस होतोय, ढगांचा आवाज सुद्धा येतोय आणि खाली रस्ता बघा ओला झालाय सगळा. आणि पण मातीचा एवढा भारी वास येतोय ना, खरंच मला खूप आवडतो पाऊस पडल्यानंतर तो मातीचा येणारा वास. तर ठीक आहे, आता हे जरा आवरून घेते. मुलं वगैरे असली की थोडंसं कसं घरामध्ये थोडा पसारा होतो, सगळ्या गोष्टी होतात. तर आता आहे ना हे सगळं क्लीन करून घेते आधी आणि मग नंतर ना भेटते तुम्हाला. यांना पण आता जरा बरं वाटतंय. काल क्लास हे करून आणलं परत नाही का, ड्रेसिंग वगैरे करून आले ते. आणि दुखतोय पण थोडासा पाय खाली सोडला की दुखतो, बेडवरती झोपून असली की मग नाही दुखत. आणि एक महिनाभर तसा दुखेल डॉक्टर पण बोललेत, मग त्यानंतर ना थोडा हळूहळू आराम पडेल. कार्तिक नाही गेलाय, कार्तिक रेडी झालेला जाण्यासाठी, पण मग नंतर ना हे बोलले थांब म्हणून आणि आरू पण बोलला थांब, तर मग तो थांबलाय. तर ठीक आहे चालेल. आता मी बाहेरचे कपडे वगैरे काढून आणले आहेत, पाऊस येतोय म्हणून. आता कपड्यांच्या आधी घड्या घालून घेते. इथल्या उशा वगैरे इकडं तिकडं सगळं पडलेलं आहे ते सगळं नाही भिजायचं नाही. आरूचं सारखं चाललंय मला भिजाय, मला दळण पण टाकायला जायचंय. तर ठीक आहे चला आता आधी आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
पावसाळा आला, पावसाळा पैसा आला कोण, पावसाळा आला कोण, पावसाळा गोरा.
गाडी गाडी येते गाडी, थांब कार्तिक. तर मग अशी दळण वगैरे घेऊन आले आणि त्यानंतर मग आल्यावरती स्वयंपाक केला. जेवणं वगैरे झाली आहेत. हे आरू आणि कार्तिक आतमध्ये झोपले ते आणि आदोडी इथे लोळतीये. आदोडीला पण आता झोप आली खूप जास्त. पण आदू हसतोय तो बोलले तर. आदू झोप आली पिल्लू? हा आदुडी झोप आली? तर ठीक आहे. आता ह्या गेल्या ते तिकडे मम्मीकडे काहीतरी साडेपाच सहाच्या दरम्यान, पण घर एवढं रिकामं रिकामं वाटायला लागले खूप जास्त. आणि कारण की कसं मुलं होती जास्त आणि नाही का दंगामस्ती. आता आरू आणि कार्तिक आहे पण ते खूप शांत बसले ते आतमध्ये, जसं ही लोकं गेले तसे ते शांत बसले ते आतमध्ये. नाहीतर मग कंटिन्यू नाही का मुलांचा खेळण्याचा आवाज हे ते वगैरे, पण थोडंसं खूप असं रिकामं रिकामं वाटायला लागलं. आणि ते येतील उद्या परत, पण असं कोणी पण आलं आणि एक दिवस जरी राहिलं आणि मग ती लोकं गेली ना की खूप रिकामं आणि खूप मोठं घर वाटतं असं होतं म्हणजे. तर सो ओवीला खूप जास्त मिस करते मी. काय <laughs> उठून आवाज देतोय मम्मी. तर ठीक आहे चालेल चला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि काय होते जास्त काही शूट करायला वगैरे जमत नाही, तर थोडंसं समजून घ्या तुम्हीसुद्धा, कारण की घरामध्ये मग खूप जणं असली की मग काम तर पटपट आवरतं, कारण की सगळ्या मिळून क- करू लागतात म्हणजे, तर एकीने एक एकीने एक असं करून होऊन जातं. पण बोलण्यामध्ये आणि गप्पांमध्ये मुलांमध्ये खूप जास्त वेळ जातो, त्यामुळे व्हिडिओ शूट करायचं बऱ्याचदा लक्षातसुद्धा येत नाही. आणि ह्यांची पण तब्येत आता जरा बऱ्यापैकी रिकवर होतीये, पण थोडा वेळ लागेलच शेवटी नाही का, जखम जास्त आहे त्यामुळे थोडा वेळ लागेल. आणि यांना बरं वाटलं म्हणजे खरं तर सगळ्या आल्या होत्या तर उद्या ते येतील. हे सुद्धा मगाशी म्हणत होते की खूप असं शांत आणि वेगळंच वाटतंय ना घरामध्ये एकदम असं हरवल्या हरवल्यासारखं. तर मी म्हटलं हां, म्हटलं मुलांचा आवाज नाही आहे जास्त आणि त्या पण नाही आहेत, त्यामुळे वाटतंय म्हटलं तुम्हाला तसं. तर ठीक आहे, आत्ताच हे पण गेले मग झोपायला. आणि आदुडीला काय उलटा पालटा होऊन बघतोय सारखाच, हो ना आदू?
मम्माचं काय चाललंय? मला भोप आली आता, मला भोपवा. हा सोनू, काय पाऊस आला होता ना, खूप जास्त पाऊस आलेला पण खरंच, आणि बरं वाटलं तेव्हा पाऊस आला तेव्हा, पण परत खूप जास्त गरम व्हायला लागले. तर ठीक आहे, असो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडतोय नाही आवडतोय किंवा काही चेंजेस हवेत ते सुद्धा मला सजेस्ट करत जा, कारण की तुमच्या ज्या छान छान कमेंट असतात ना ते वाचायला खरंच खूप छान वाटतात. आणि हल्ली हल्ली कमेंटला म्हणजे रिप्लाय जास्त देणं होत नाही आहे, कारण की थोडंसं तुम्हीसुद्धा समजून घ्या, आपल्याकडे एक पाहुणं माणूस आलं तरी थोडंसं नाही का आपण बिझी होऊन जातो. आता माझ्याकडे तर एवढ्या तीन तीन बहिणी आल्यात, त्यात अजून एक येईल कदाचित एक दोन दिवसांमध्ये. तर त्यामुळे थोडंसं काय होतं आहे ना, कमेंटला रिप्लाय देणंसुद्धा म्हणजे वेळ तेवढा हे होत नाही आहे, मॅनेज होत नाही आहे माझ्याकडनं. पण बघूया, कमेंटला मी रिप्लाय द्यायचासुद्धा प्रयत्न करत जाईन आणि छान छान कमेंट करत जा, खरंच छान वाटतात वाचायलासुद्धा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आवाज काय माहीत कधी नीट होणार आहे, त्यासाठी काही औषध असेल तर ते सुद्धा नक्की सांगा, कारण की इथून मागे बऱ्याच वेळा मी एका व्हिडिओत बोललेसुद्धा होते की सर्दी होण्याआधीच ती बरी करण्याचा उपाय <laughs> माझ्याकडे आहे. कारण की मी काय करायची, सर्दी होईल असं वाटायला लागलं किंवा घसा थोडा वेगळा वाटला की मग गरम पाणी प्यायची सकाळ संध्याकाळ आणि मिठाच्या पाण्याच्या गुळण्या वगैरे करायची, तर त्याने मला लगेच फरक जाणवायचा. पण यावेळी काय झालं ना, कशाच्या ह्याच्यात काय माहीत, पण दोन तीन दिवस मला वाटत होतं सर्दी होईल की काय किंवा असं, पण मी एवढं लक्ष दिलंच नाही आणि आता त्याच्यामुळे सर्दी तर नाही झाली, पण घसा खूप जास्त खराब झाला आहे माझा. आदुडे इकडे, आणि आदू चाललाय आता आतमध्ये यांच्याकडे. तर ठीक आहे, बघू आता. म्हटलं जरा मध वगैरे पण घेत जाईन, हळद वगैरे टाकून, पाणी वगैरे पण, पाणी तर पितीये दोन टाईम गरम, पण तरी फरक नाही पडत आहे. आणि खूप जास्त वेळ बोललं ना की मग घशाला त्राससुद्धा होतोय. तर काय उपाय असेल तर नक्की मला सजेस्ट करा. आणि ठीक आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, छानशी कमेंट करा. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या व्हिडिओ छान असणार आहे नेहमीप्रमाणेच, उद्या त्यासुद्धा रिटर्न येणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ उद्याचासुद्धा पाहायला विसरू नका.